नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जीवनात येणारे संकट टळावे आणि व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रामध्ये अनुकूलता प्राप्त व्हावी याच्यासाठी गायत्री मातेला विधिवत प्रार्थना करणे. महायज्ञ हा रविवारी नऊ फेब्रुवारीला होणार आहे. तसा प्राथमिक अंदाज वीस ते पंचवीस हजाराचा आहे, पण जास्तीत जास्त दाट शक्यता आहे की पन्नास हजाराच्या चाळीस हजाराच्या आसपास भाविक प्रत्यक्ष उपस्थित राहतील. यज्ञाची सुरुवात होईल, दीड ते दोन तासामध्ये तो पूर्ण होईल. त्यानंतर काही सत्कारार्थींचे सत्कार होतील, प्रवचन सेवा होईल, संत महापुरुषांचं पूजन होईल आणि त्यानंतर आभार आणि क्षमा याचनेचा अध्यक्ष साहेब कार्यक्रम करून आणि महाप्रसादाला सुरुवात होऊन ते वाटायला सुरुवात होईल. तो अहोरात्र रात्रीपर्यंत प्रत्येकासाठी उपलब्ध राहील. सकाळी आठ ते यज्ञ दहालाच पूर्ण होईल, पण सन्मानित व्यक्तींना आणि उत्साह मिळावा, समाजामध्ये प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावं आणि याचं महत्व समाजाला कळावं यासाठी पुढचा कार्यक्रम राहील. तरी गुजरात, बिहार, महाराष्ट्र, आंध्र प्रदेशचे काही आलेत पण भाविक, महाराष्ट्राचे पण आहे आणि भारतातल्या कानाकोपऱ्यातून येतील आणि काही जण जे आपल्या परिवाराचे पाईक आहे जे परदेशात आहेत ते सुद्धा येण्याच्या तयारीतच आहेत. जास्त विशेष भर दिला नव्हता, उपस्थितीवर जास्त भर दिलेला आहे आणि नोंदणीचं स्वेच्छा ठेवल्यामुळे आतापर्यंत आम्ही दोनशे अडीचशे पर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत फक्त नोंदणी केल्याचं. पण आमचा हेतू पैशाचा ऐवजी जास्तीत जास्त भाविक उपस्थित राहावं असा होता. प्रत्येकाने स्वतःचं शरीर तिथे आणा आणि त्या यज्ञाची जी धुरी निघेल त्याच्यामध्ये स्वतःला आंघोळ घालून घ्या. ती काही पैशावाले आणि गरीब भेद करणार नाही, पुढारी आणि कार्यकर्ता भेद करणार नाही, पुण्य आणि पाप भेद करणार नाही, योग आणि रोग याचा भेद करणार नाही. प्रयागराजमध्ये आज महाकुंभ होतोय, त्याचं स्नान आंघोळीने होत आहे आणि आपल्या या प्रभावती नगर त्याची सुरुवात प्रणीत झाली, प्रभावती नगर नगराची सुरुवात सुद्धा प्रणीत होते आहे. इथे हा एक महाकुंभच आहे, तो अशा पद्धतीचा आहे, तो पाण्याने आंघोळ करणार आहे, हा ऑक्सिजनने आंघोळ करणार आहे. शिवाय त्या धुरांच्या लाटा कपड्यासहित आपल्याला आंघोळ घालतात, त्याच्यात ज्या वनस्पती टाकले जातात, जे टाकले जातं त्याच्यातून निघणाऱ्या ज्या धुरी धूर आहे त्याने श्वासातून जे आतमध्ये जातात त्यांनी सगळ्या शरीरावर खूप चांगले चांगले परिणाम येतात. सध्या आता एक आभामंडलचं म्हणून कॅमेरे आलेले आहेत किंवा शरीरामधल्या सप्तचक्राच्या याच्यासाठी पुण्यामध्ये आहे.
इथे पण तुम्हाला माहिती असेल किंवा ते उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये यज्ञाला बसण्या अगोदर आणि यज्ञ झाल्यानंतर त्यातली पवित्रता, व्यक्तीतली शुद्धता याच्यामध्ये कसे फरक पडतात, त्याचे रंग त्याच्यामध्ये प्रत्यक्ष दिसू शकतात. यज्ञाची महती सांगत असताना थोडीशी महत्वाची गोष्ट, प्रभू रामचंद्राचा जन्म झाला त्यावेळेला राजा दशरथाने यज्ञ केला होता. ज्या दशरथांचं एवढं प्रेम प्रभू रामचंद्रांमध्ये होतं की त्यांनी ते वनवासात गेल्यावर देह त्याग केला होता. त्यांनी विश्वामित्रांना यज्ञाच्या संरक्षणासाठीच प्रभू रामचंद्रांना वशिष्ठ मुनींच्या आदेशावरून पाठवलं होतं. आणि रावणांशी युद्ध करत असताना सुद्धा प्रभू रामचंद्रांनी युद्ध जिंकण्यासाठी स्वतः यज्ञ केलाच होता. रावणांच्या बाजूने मेघनाथामध्ये ज्यावेळेला जास्त शक्ती वाढायला लागली ते पण यज्ञ करत होते. त्या यज्ञात विघ्न आणण्यासाठी असे पुरावे आहेत की प्रभू रामचंद्रांच्या बाजूच्या मंडळीने ते युद्ध जिंकण्यासाठी सुद्धा यज्ञच केला होता. विष्णू अवतारामध्ये भगवान विष्णूंनी बटुक रूप धारण केलं आणि इंद्रांचं गेलेलं रा म्हणजे राज्य जाऊ नये म्हणून राक्षसांचा राजा बाली बली त्याच्या दारामध्ये जाऊन भिक्षा मागितली होती. जर एकशे एक यज्ञ झाले तर परत देवांचं राज्य राक्षसांच्या ताब्यात जाईल. साक्षीने, अग्नीच्या साक्षीने आणि वायुमंडलामध्ये प्रत्येकाला भेदभाव काय हो हवा काय भेदभाव करणार नाही ना, हा करोडपती का गरिबी, या सगळ्यांना संधी मिळाली. तुम्ही याचा हे करावं, कृत्यकृत्य व्हावं, आपलं जीवन सार्थक करून घ्यावं. यामध्ये जर तुमचा इंटरेस्ट जास्त वाढत असेल, तुम्ही वेगवेगळ्या ग्रंथांमधून वेगवेगळ्या महापुरुषांपासून हे सगळं उपयोगात आणू शकता, तुमचं नॉलेज वाढवू शकता.
आहे, त्याची भावना महत्त्वाची आहे. आणि म्हणून आम्ही याच्यामध्ये असे तीन प्रकार त्याच्यामध्ये आम्ही हे केलं. एक कुंड वाटप, हे कुंड वाटप तयार करणारे, कुंड वाटप करणारे जयंत पाठक साहेब तर आणि चौधरी साहेब त्यांचे सहकारी. तर आम्ही काय केलं, याची नोंदी तर आमची चालूच आहे. काही दररोजचे लोक आता काय त्यांनी आणून दिले पंधराशे रुपये एका.
महागायत्री यज्ञ समितीनं आठ आणि नऊ दोन दिवसाच्या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन केलेलं आहे. आठ तारखेला दुपारी तीन वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत शोभायात्रा निघेल, कलश यात्रा निघेल. त्यानंतर ही शोभायात्रा वाहनाच्या माध्यमातून यज्ञस्थळी टाकळी कुंभकर्ण येथे जाईल.
आणि नऊ तारखेला सकाळी त्या ठिकाणी स जे काही हवन करण्यासाठी येणारे यजमान आहेत, हे यजमान सकाळी साडेसहा सहा वाजल्यापासून यायला सुरुवात होईल. तर आठ वाजेपर्यंत सगळ्या यजमानांना कुंड वाटप करण्यात येतील आणि कुंड वाटप केल्या कुंड वाटप करण्यात येतील आणि त्यांना या हवन सामग्री वाटप करण्यात येईल. आणि हे सगळे लोक नंतर हवनसाठी आपापल्या कुंडावर बसतील. आठ ते साडेआठच्या दरम्यान आपले नितुळ गुरुजी यांच्या पौरात्यतेखाली विधी यज्ञविधीचा कार्यक्रम सुरू होईल. दहापर्यंत साडेदहापर्यंत हा सगळा दोन तासाचा विधी राहील. आठला सुरू झाला तर दहाला संपेल, साडेआठला सुरू झाला तर साडेदहाला संपेल. आठ ते दहा पर्यंत दोन तासात हा विधी संपल्यानंतर लागलीच त्या ठिकाणी सत्संग सभागृह आम्ही उभा केलेला आहे. त्या सत्संग सभागृहामध्ये त्या ठिकाणी स्वागतगीत होईल, पाहुण्यांचं स्वागत होईल आणि संत महंतांचं संतांचं संतपूजन होईल. संतपूजन झाल्यानंतर माऊलींचं प्रवचन होईल. माऊलीचं प्रवचन संपल्यानंतर मग त्या ठिकाणी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार सोहळा होईल आणि कार्यक्रमाचा समारोप होऊन त्या ठिकाणी महाप्रसादाला सुरुवात होईल आणि नंतर भजन संध्या होईल.